ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रिगल कॉलेज शृंगारतळीच्या डीएमएलटी विभागामार्फत मोफत रक्तगट तपासणी शिबिर. निरनिराळ्या उपक्रमांमध्ये सक्रिय सहभागी असलेल्या रिगल कॉलेज शृंगारतळीच्या डीएमएलटी विभागामार्फत वरदान हायस्कूल पालपेणे येथे एक दिवसीय मोफत रक्तगट तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं.
या शिबिरामध्ये प्रथम रिगल कॉलेज शृंगारतळीच्या प्राचार्य सौ रेश्मा मोरे यांनी रिगल कॉलेजमध्ये उपलब्ध असलेल्या महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त डी एम एल टी या दोन वर्षीय कोर्सबद्दल संपूर्ण माहिती दिली. तसेच हा कोर्स केल्यावर कॉलेजमार्फत उपलब्ध असलेल्या विविध नामांकित हॉस्पिटलमधील ट्रेनिंग तसेच हा कोर्स पूर्ण झाल्यावर उपलब्ध असलेल्या विविध नोकरीच्या संधीची देखील माहिती दिली. यानंतर महाविद्यालयातील डी एम एल टी विभागाच्या प्राध्यापिका स्वाती जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरदान हायस्कूल पालपेणे येथील दीडशे विद्यार्थ्यांचे मोफत रक्तगट तपासून त्यांना संबंधित कार्ड वितरण केले. रिगल कॉलेज शृंगारतळीमार्फत सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी नेहमी अशा उपक्रमांचं आयोजन केलं जातं. वरदान हायस्कूल पालपेणेचे मुख्याध्यापक श्री हसबे सर यांनी अशा शिबिरांचं आयोजन केल्याबद्दल व शृंगारतळीसारख्या ठिकाणी रिगल कॉलेजच्या माध्यमातून विविध व्यावसायिक व शंभर टक्के नोकरीच्या संधी असणारे अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्याबद्दल रिगल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष संजयराव शिर्के व संचालिका डॉक्टर सुमिता शिर्के यांचे आभार व्यक्त केले. या शिबिरासाठी वरदान हायस्कूल पालपेणेचे मुख्याध्यापक, शिक्षक व सर्व कर्मचारी वर्ग यांचे मोलाचे सहकार्य लाभले. रिगल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष संजयराव शिर्के, संचालिका डॉक्टर सुमिता शिर्के व रिगल कॉलेज शृंगारतळीच्या प्राचार्य सौ रेश्मा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.